आज सकाळी देवदर्शनासाठी गेलेल्या कुटुंबावर काळाने घाला घातला आणि एकाच कुटुंबातील अकरा लोकांना आपला जीव गमवावा लागल्याची दुर्दैवी घटना उत्तर प्रदेशमधील गोंडा शहरामध्ये घडली. पहाटेच्या सुमारास खूपच मनेभावाने सगळं कुटुंब देवदर्शनासाठी गेलं होतं. गोंडा येथील पृथ्वीनाथ मंदिरासाठी ते देवदर्शन करण्यासाठी जात होते. मात्र अचानक ड्रायव्हरचं गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि बाजूच्याच असलेल्या कॅनलमध्ये गाडी कोसळली. गाडीची लवकर काच उघडली नाही आणि कॅनल पण पाण्याने भरून जात होता. लवकर काच आणि दरवाजा उघडला नसल्यामुळे सगळ्यांचा पाण्यामध्ये गुदमरून दुर्दैवी मृत्यू झाला. ह्याच्यामध्ये एकच तरुणी वाचली. आपलं सगळं कुटुंब हरवलं आणि सगळं कुटुंब संपल्यामुळे त्यांनी मात्र एकच आक्रोश केला. ह्या दुर्दैवी घटनेमध्ये पाच महिला आणि सहा पुरुषांचा समावेश आहे. मात्र ह्या घटनेने परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. सगळं कुटुंब संपल्यामुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.